अभागी वडील. एक जोडपे क्रूझ टूरवर गेले होते. या वेळी त्यांनी आपल्या मुलांना घरी सोडले होते. दुर्दैवाने, खराब आणि अतिशय वादळी हवामानामुळे क्रूझ जहाज बुडू लागले. इतरांप्रमाणे ते दोघेही जीव वाचवण्यासाठी लाईफबोटच्या दिशेने धावले. पण तिथेही फक्त एका व्यक्तीसाठी जागा उरली होती. बायकोला बुडणाऱ्या मेंढ्यावर सोडून तो माणूस लाईफबोटीत बसला. बायको त्याच बुडत्या मेंढ्यावर उभी होती. या कथेचा शेवट करून शिक्षकांनी आपल्या सर्व विद्यार्थ्यांना विचारले, बायकोचे तिच्या आणि नवऱ्याचे काय होईल याचा कोणी अंदाज लावू शकेल का? बहुतेक विद्यार्थ्यांची अशीच प्रतिक्रिया होती. बायको म्हणाली असती, मी तुझ्यावर खूप प्रेम करते आणि तू मला असे सोडून जात आहेस. मी तुझा तिरस्कार करते. शिक्षकांची नजर शांत बसलेल्या विद्यार्थिनीवर पडली. शिक्षकांनी तिच्याकडे जाऊन हा प्रश्न विचारला. विद्यार्थिनी म्हणाली, मला वाटते ती म्हणाली, आमच्या मुलांची काळजी घ्या. शिक्षक आश्चर्यचकित झाले आणि तिला विचारले, तू ही कथा यापूर्वी ऐकली आहे का? विद्यार्थिनीने मान हलवली आणि म्हणाली, नाही, पण माझ्या आईने माझ्या वडिलांना सांगितले हे शेवटचे शब्द होते, कारण ती आजारपणाने मरण पावली. योग्य उत्तर दिल्याबद्दल शिक्षकांनी विद्यार्थिनीचे कौतुक केले. गोष्ट पुढे नेत शिक्षक म्हणाले, क्रूझ जहाज बुडाले आणि सोबत पत्नी. नवरा घरी परतला आणि मुलांचे संगोपन केले. अनेक वर्षांनी त्या पतीचाही मृत्यू झाला. एके दिवशी त्याच्या मुलीने, ज्याने त्याला तिच्या आईच्या मृत्यूसाठी जबाबदार धरले, तिच्या वडिलांचे सामान साफ करत असताना तिला एक डायरी सापडली, जी वाचून तिला सत्य समजले. डायरीत असे लिहिले होते की जेव्हा त्याचे आई-वडील त्या क्रूझ शिपवर गेले तेव्हा त्यांना आधीच माहीत होते की त्यांची आई तिसऱ्या स्टेजच्या कॅन्सरने ग्रस्त आहे आणि त्यामुळेच ते दोघेही शेवटचा जास्तीत जास्त वेळ एकत्र घालवू शकेल. जेव्हा त्या जहाजावर ती दुर्दैवी वेळ आली तेव्हा त्याच्या वडिलांनी फक्त उरलेले जीवन बोटीच्या जागेत बसण्याचा नकार दिला. त्या बुडत्या मेंढरात पत्नीसह बुडून जायचे आहे असे त्याने डायरीत लिहिले होते. पण त्याच्या पत्नीने फक्त आपल्या मुलांसाठी शपथ घेतल्यावर त्याला तिला एकटे सोडून लाईफबोटीवर बसावे लागले. ही डायरी वाचून मुलगी ढसाढसा रडली. शिक्षकांनी गोष्ट इथे संपवली आणि संपूर्ण वर्गात शांतता पसरली. ही शांतता पाहून शिक्षकाला कळले की या कथेतून विद्यार्थ्यांना जो धडा द्यायचा होता तो पोहोचला आहे. या जगात चांगले आणि वाईट सर्व प्रकारचे लोक आहेत. परंतु कधीकधी परिस्थिती इतकी गंभीर बनते की आपण चांगले किंवा वाईट हे ठरवू शकत नाही. म्हणूनच कोणताही निर्णय घेताना आपण कधीही घाई करू नये. केवळ बाह्य गोष्टी जाणून घेतलेला निर्णय कधीच योग्य असू शकत नाही. तपासाशिवाय आणि इतरांच्या दृष्टिकोनाचा विचार न करता निर्णय घेणे थांबवा.